हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे डिंकाचे लाडू. ती रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करते. चला बघूया कशी बनवते मी. इथं मी घेतले आहे. हे मी सगळं आधी उन्हामध्ये चांगलं कडक वाळून घेतलं, काजू बदाम आणि मखाना. इथे मी घेतले आहे पावशेर काजू, पावशेर बदाम, थोडेसे शेंगदाणे, मखाना, अर्धा किलो खारीक पावडर, अर्धा किलो खोबऱ्याचं किस, गाईचं तूप आणि लाडूचा मसाला आणि थोडंसं डिंक. डिंक मी जास्त नाही टाकणार, एकदम थोडं टाकणार आहे. आणि सगळं मी आता तुपामध्ये सगळं तळून घेत आहे. इथे मी मेथी दाणे नाही घेतले. इथे डिंक तळल्यानंतर तूप एकदम काळं पडलं, त्याच्यामुळे मी हे घेतलं नाही खोबरं भाजण्यासाठी. खोबरं मी असंच फक्त कढईमध्ये भाजून घेतलं, तूप काहीच टाकलं नाही, मी फक्त गरम करून घेतलं खोबरं.
आता मी हे सगळं थंड झाल्यावर सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. खारीक पावडर पण बारीक करून घेतली, खोबरं पण थोडं बारीक करून घेतलं, काजू बदाम मखाना डिंक सगळं बारीक करून घेतलं मिक्सरला. हे मी दाखवत आहे बदाम मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतले, कारण ते मिक्सरला बारीक पण नव्हते होत. मी पहिलंच बारीक करून घ्यायला पाहिजे होते बदाम खलबत्त्यामध्ये, मग तळायला पाहिजे होते. आता मी इथे मोठ्या कढईमध्ये जेवढं बारीक केलं होतं मिक्सरला ते सगळं एकत्र करून घेतलं. इथे मी लाडूचा मसाला पण टाकून घेतला जेवढा पाहिजे तेवढा. मी आधीच हे मिक्स करून घेतल्यानंतर मग गॅसवर कढई ठेवून गरम केलं ते थोडं थोडं. आता मी गूळ टाकून घेतला, जसं गोड पाहिजे तसं, कारण आधीच गोड आहे, खारीक पावडर पण गोड आहे त्याच्यामध्ये.
इथे मी मिश्रण चांगलं गरम करून घेतल्यावर त्याचे गरम गरम लाडू बांधून घेतले, कारण ते गरम असल्यावरच लाडू वळतात. थंड झालं की मग लाडू वळत नाही, त्याच्यामुळे पटापट बांधून घेतले लाडू मी. कसे वाटले तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.